छावा चित्रपटातील शेवटच्या प्रसंगासाठी अमेरिकेतील तंत्रज्ञांची मदत घेतल्यानं चित्रपट रसिकांच्या भावनांना हात घालता आला. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचा मोरसडे मूळ गावी भव्य सत्कार. कोणतंही काम करताना आनंदानं आणि प्रभावशाली करण्याच्या भूमिकेतून आयुष्य जगलो. पेपर विकणे, वडापाव विकणे, अलिशान गाड्या स्वच्छ करणे असो अथवा शौचालय साफ करण्याचा देखील मनापासून आनंद घेत संबंधितांची प्रशंसा मिळवली. हीच भूमिका चित्रपट दिग्दर्शनासाठी देखील कायम ठेवल्यानं टपाल, लालबागची राणी आणि आता छावा चित्रपटाचं दिग्दर्शन करताना कायम ठेवल्यानं छावा चित्रपटाचं प्रचंड यश आणि प्रभाव जनमानसावर दिसून येत आहे आणि सर्वत्र चित्रपटाची चर्चा होऊ शकली आहे, असं प्रांजळ मत पोलादपूर तालुक्यातील मोरसडे गावातील भोसाडवाडी इथं भव्य सत्कार प्रसंगी चित्रपट दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी व्यक्त केलंय. पोलादपूर शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी चित्रपट दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचा उत्स्फूर्तपणे स्वागत सत्कार करण्यात आले. मोरसडे या मूळ गावी उतेकर भावकी, कांगोरीगड माध्यमिक विद्यालय आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्या वतीनं दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांची पायी चालत भव्य सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. उतेकर कुलदेवता मंदिरासमोरील सभागृहामध्ये लक्ष्मण उतेकर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर श्रीकांत उतेकर, भिवाशेठ उतेकर, तुकाराम उतेकर, तुकाराम केसरकर, अनिल मालुसुरे, गणपत उतेकर, चंद्रकांत केसरकर, दशरथ घाडगे, कृष्णा सनस, कांगोरीगड माध्यमिक विद्यालय सुभाष ढाणे, विजय दरेकर, दत्ता उतेकर तसेच लक्ष्मण महाराज खेडेकर बुवा आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविकामध्ये श्रीकांत उतेकर यांनी लक्ष्मण उतेकर हे त्यांच्या चुलत्यांसोबत मुंबईत कामधंद्यानिमित्त गेल्यानंतर कोणत्याही कामाला कमी लेखला नाही आणि उपजीविका सुरू ठेवली. याच दरम्यान त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये पडेल ते काम हाती घेऊन तडीस नेण्याचं सांगितले. देशात कमाईच्या बाबतीत सातव्या क्रमांकावर असलेला छावा चित्रपट दिग्दर्शित करताना तिच्या दोन चित्रपटांचा अनुभव पाठीशी ठेवून प्रचंड मेहनतीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर शेवटच्या मृत्यू प्रसंगापर्यंत बारकावे सादर करून एक अजरामर कलाकृती निर्माण केली आहे, असं सांगितले. या प्रसंगी व्यासपीठावरील विविध मान्यवरांची समायोचित भाषणं झाली. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्या वाडवडिलांच्या आठवणी आणि त्यांचा साधेपणा याबाबत अनेकांनी माहिती दिली. शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव दत्तात्रय उतेकर यांनी लक्ष्मण उतेकर यांच्या हस्ते इमारतीच्या बांधकामासाठी सर्वात आधी 15,000 रुपयांची देणगी मिळाल्याचं सांगितले. लक्ष्मण महाराज खेडेकर बुवा यांनी आध्यात्मिक संदर्भ देत लक्ष्मण उतेकर यांच्या छावा चित्रपटाची चर्चा गिरनार पर्वतावर पायऱ्या चढवताना भाविकांच्या ऐकल्यानंतर अभिमानानं ऊर भरून आलं, असं सांगून लक्ष्मण उतेकर यांच्या यशानं त्यांच्या पूर्वजांचाही नावलौकिक झाला असल्यानं उतेकर कुलदेवतांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायम राहतील, अशा शुभेच्छा दिल्या.
याप्रसंगी पोलादपूर तालुक्यातील विविध क्षेत्रातील व्यक्ती, सामाजिक संस्था, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे, शंकर बांदल, प्रमोद उतेकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोकण विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर, डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी संदीप जाबडे व सिद्धेश पवार, स्थानिक ग्रामस्थ व कार्यकर्ते यांनी छावा चित्रपटाचे दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांचा सपत्नीक सत्कार केला.
की गाईड सगळे येतात, बाबा गाईड पाहिजे का, गाईड पाहिजे का, कारण गड किल्ले फिरणं हे आमचा आम्ही जीवनातला एक शौक एक हे करून घेतलेला आहे, सातत्याने आम्ही असतो. त्या गाईडनं त्या लोकांना माहिती देत असताना त्याचा शेवट असा तो करत होता आणि मी ते बाजूला उभं राहून ऐकत होतो की तो त्या लोकांना असं सांगत होता की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे काय कष्ट सहन केले, जे काय संघर्ष केला, तो संघर्ष लक्ष्मण उतेकर यांनी अतिशय सुरेख असा मांडलेला जगासमोर. परंतु लक्ष्मण उतेकरांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक विनंती करू की रायगडावरती जो शेवटचा प्रसंग घडला, ज्या पोटल्याच्या डोंगरावरनं तोफा डागल्या, दारू कोठार जाळलं आणि त्याच्यानंतर वाघ दरवाजाच्या मार्गानं सईबाईने राजाराम महाराजांना सुरक्षितपणे तिकडून काढले. तिकडून मला तरी असं वाटतं की तो प्रवास कांगोरीगड ते जिंजीचा किल्ला असा होता. आणि त्याचं म्हणणं असं होतं की लक्ष्मण उतेकरांना सांगा की धर्मवीर संभाजी महाराज हे जगाच्या समोर जे वेगळ्या पद्धतीने मांडले होते त्याची दुरुस्ती करून आपण जगासमोर मांडलंय. आणि आता लक्ष्मण उतेकर याचा हरिक वाटे देवा, धन्य माता पिता तयाच्या, ज्या माता पित्यांच्या पोटी लक्ष्मणदादांनी जन्म घेतला. कारण आपण जर पाहिलं तर त्यांचे वडील या ठिकाणी अगदी या रस्त्यानं ये जा करत असताना सातत्यानं ते आपल्याला पाहायला मिळायचे, कधी म्हशींच्या मागं, कधी काही शेतीच्या कामानिमित्त. आणि अशा एका शेतकऱ्याचा मुलगा अखंड जगाच्या सिनेसृष्टीवरती आपल्या नावाचा ठसा उमटवतो, ही आपल्यासाठी असणारी स्वाभिमानाची गोष्ट आहे. कारण लक्ष्मणदादांनी आपल्या आयुष्यामध्ये जे जे काय कार्य केलं, जे जे काय कामं केली, ते आता आयोजकांनी या ठिकाणी त्यांचा सर्व प्रवास आपल्याला सांगितला की अगदी कमी दर्जाचं काम करताना सुद्धा त्यांनी कधी मनामध्ये शंका बाळगली नाही, कधी संकोच बाळगला नाही. आणि याचंच कारण अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं जे म्हणतात. कारण त्यांनी दोन चित्रपट तयार केले, त्या दोन चित्रपटामध्ये हवं असं यश या ठिकाणी प्राप्त जरी झालं नसलं तरी त्यांनी त्यांची जिद्द सोडली नाही आणि जिद्द न सोडल्यामुळं आज छावा चित्रपट तयार करून की ज्या चित्रपटाचा अखंड महाराष्ट्रामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण जगामध्ये आज नावलौकिक होतोय. आणि ज्या ज्या वेळेला ऐतिहासिक क्षेत्रामध्ये आम्ही वावरतो त्या त्या वेळेला हे गाईड सगळे येतात, बाबा गाईड पाहिजे का, गाईड पाहिजे का, कारण गड किल्ले फिरणं हे आमचा आम्ही जीवनातला एक शौक एक हे करून घेतलेला आहे, सातत्याने आम्ही असतो. त्या गाईडनं त्या लोकांना माहिती देत असताना त्याचा शेवट असा तो करत होता आणि मी ते बाजूला उभं राहून ऐकत होतो की तो त्या लोकांना असं सांगत होता की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे काय कष्ट सहन केले, जे काय संघर्ष केला, तो संघर्ष लक्ष्मण उतेकर यांनी अतिशय सुरेख असा मांडलेला जगासमोर. परंतु लक्ष्मण उतेकरांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक विनंती करू की रायगडावरती जो शेवटचा प्रसंग घडला, ज्या पोटल्याच्या डोंगरावरनं तोफा डागल्या, दारू कोठार जाळलं आणि त्याच्यानंतर वाघ दरवाजाच्या मार्गानं सईबाईने राजाराम महाराजांना सुरक्षितपणे तिकडून काढले. तिकडून मला तरी असं वाटतं की तो प्रवास कांगोरीगड ते जिंजीचा किल्ला असा होता. आणि त्याचं म्हणणं असं होतं की लक्ष्मण उतेकरांना सांगा की धर्मवीर संभाजी महाराज हे जगाच्या समोर जे वेगळ्या पद्धतीने मांडले होते त्याची दुरुस्ती करून आपण जगासमोर मांडलंय. आणि आता लक्ष्मण उतेकर
मध्ये ज्या पवित्र कुलामध्ये जन्म घेतला ते कैलासवासी आमचे रामबाबा उतेकर यांचे चिरंजीव लक्ष्मणदादा उतेकर आजचे सत्कार मूर्ती यांना सुद्धा यांच्या सुद्धा चरणी नतमस्तक होतो. माय बापानो, समयासी सादर हवे देव ठेवील तैसे राही. आणि म्हणून सर्व या व्यासपीठावर असणारे सर्व आजी माजी पदाधिकारी लोक म्हणतील, मग खेडेकर महाराज हनुमंतासारखं शेपूट वाढवू नका. प्रत्येकाला एक एक मिनिट दिले, फक्त मला 2 मिनिटं द्या.